शिक्षण क्षेत्रातील कंत्राटीकरणावर शासनाचे प्रेम इतके का ऊतू येत आहे? आणि जर इतके प्रेम ऊतू येत असेल तर आमदारांकरताही असा एक प्रयोग करता येईल का, याचाही विचार मात्र शासनाने केला पाहिजे. नमस्कार, मी वर्धेहून अजय विठ्ठलराव भोयर. मित्रांनो, सात जुलै दोन हजार तेवीस रोजी शासनाने शिक्षण क्षेत्रामध्ये कंत्राटीकरणाबाबत आदेश निर्गमित केला. त्यानंतर त्याला मलमपट्टी करत पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी म्हणजे शिक्षक दिनी, ज्या दिवशी शिक्षकांचा सन्मान आदर शासनकर्ते करतात, समाज करतात, त्याच दिवशी शिक्षण क्षेत्र कोलमडून टाकण्याकरता, या शिक्षण क्षेत्रात नवीन प्रयोग करण्याकरता पाच सप्टेंबर रोजी स्थानिक स्वराज्य संस्थांमधील शाळांमध्ये वीस किंवा त्यापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये दोनपैकी एक शिक्षक सेवानिवृत्त व दुसरा शिक्षक कंत्राटीकरणावर, अशा प्रकारचा आदेश शिक्षक दिनी शासनाने निर्गमित केला. परंतु त्याला राज्यभर प्रचंड मोठ्या प्रमाणात विरोध झाल्यानंतर त्याला पुन्हा परवा तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अधिक्रमित केले. फरक काय केला? स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या शाळेतील पट वीस किंवा त्यापेक्षा कमी असेल, फक्त वीसचा आकडा दहावरती आणला. ज्याप्रमाणे आपण जुने समोसे, जुने आलूबोंडे, जुने भजे काही जे विकणारे असतात ते पुन्हा पुन्हा तळतात आणि विकतात. भजे तेच, समोसे तेच, आलूबोंडे तेच, फक्त गरम करायचे आणि ग्राहकांना द्यायचे. त्याचप्रमाणे तेवीस सप्टेंबर रोजीसुद्धा जो आदेश काढलेला आहे त्यातसुद्धा कंत्राटीकरण हीच भूमिका कायम आहे. म्हणजे जे तरुण डी एड बी एड धारक उमेदवार आहे त्यांची चेष्टा करण्याचं काम या शासन निर्णयातून झालेलं आहे. त्यांचं भवितव्य अंधकारमय करण्याचं काम या शासन निर्णयातून झालेलं आहे असं माझं ठाम मत आहे. पंधरा हजार पगार व कोणत्याही प्रकारचं सेवेचं संरक्षण नाही, केव्हाही त्याला सेवेतून काढता येते, अशा प्रकारची तरतूद या शासन निर्णयामध्ये केलेली आहे. आणि म्हणून आपल्या या राज्यामध्ये अशा प्रकारचे शासन निर्णय निर्गमित करून या शिक्षण क्षेत्रामध्ये कंत्राटीकरण आणण्याचं काम जर होत असेल तर योग्य नाही. कारण हे शिक्षण क्षेत्र पिढी घडवतात, सर्वांना घडवलं, शासनकर्त्यांनाही घडवलं आणि हे आदेश काढणारे जे अधिकारी आहेत त्यांनाही घडवलं. आणि म्हणून मराठी शाळा संपुष्टात आणणाऱ्या अशा शासन निर्णयाचा सर्वत्र निषेध विरोध होत आहे. या शिक्षण क्षेत्रात तरी कंत्राटीकरण आम्ही खपवून घेणार नाही. मित्रांनो, फार गंभीर विषय आहे कंत्राटीकरणाचा. गेले कित्येक वर्षापासून ज्या शिक्षण क्षेत्रामध्ये नोकरी मिळेल याच्या आशेनं वाट पाहत आहे त्यांच्या भरतीचा मार्ग अशा प्रकारे पंधरा हजार त्याच्या तोंडावर फेकून मारून त्याचं आयुष्य अंधकारमय करून त्याची त्याचं जे जीवन आहे हे अंधकारमय अंधकारमय करण्याचं काम हा शासन निर्णय करणार आहे. आणि म्हणून हा पिढी गारद करणारा शासन निर्णय कदापि आपण लागू करू द्यायचा नाही. कारण शासनाकडे सर्व योजना राबवण्याकरता पैसे आहे, फक्त या पिढी घडवणाऱ्या या शिक्षकांसाठी, या मराठी शाळेंकरता, गोरगरिबांच्या मुलांकरता <clears throat> पैसे नाही. या मराठी शाळेमध्ये कोण मुलं शिकतात? गोरगरिबांचेच ना. मग त्या गोरगरिबांच्या जर मुलांसाठी आपल्याकडे पैसे नसेल आणि म्हणून आपण जर या शिक्षण क्षेत्रात कंत्राटीकरण आणण्याचा घाट घालत असेल तर हे मात्र न पटणार आहे. म्हणून हा शासन निर्णय रद्द करण्यासाठी आम्ही शिक्षक, आमच्या संघटना लढत राहणार हे मात्र नक्की. आणि जर तुम्हाला एवढं प्रेम असेल कंत्राटीकरणावर तर हा प्रयोग राजकारणातसुद्धा करून पाहावा का याचाही विचार आपण करावा अशी या माध्यमातून विनंती करतो. धन्यवाद.